आज आपण प्रभाग क्रमांक 20 मधील उमेदवार मोहन चव्हाण यांच्यासोबत आहोत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते आज या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं कोणत्या पक्षाकडून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय म्हणाल, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 20 अ शंकर महाराज मठ बिबवेवाडी या प्रभागातनं उमेदवारी काँग्रेस पक्षाकडनं भरलेली आहे. तरी माझ्या प्रभागातील भरपूर काही गोष्टी आहेत. या राजकारणामध्ये, या अडचणीमध्ये मी जेव्हा आलो की एक सामान्य माणसाला किती अडचण होती आणि काय होतं, या गोष्टीमुळं मी या राजकारणामध्ये आलेलो. माझा राजकीय कुठेही संबंध नसताना तर आमच्या वस्तीचं SRHचे प्रकल्प असतील, ते प्रकल्प मागील 15 वर्षापासून रखडलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा तो SRHच्या प्रकल्पासाठी माझ्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी मी त्या प्रभागामधनं इच्छुक उमेदवार झालो आणि यामुळं मला या पक्षाकडनं, काँग्रेस पक्षाकडनं संधी मिळाली. मी ह्या पक्षाकडनं जी संधी मिळाली त्याचं नक्कीच सोनं करेल. बिबवेवाडी प्रभागामध्ये खूप सारे असंख्य प्रश्न आहेत. अप्पर इंदिरानगर असतील, तिथं टॅक्सेशनचा प्रॉब्लेम असेल, त्यांना 3 पट टॅक्स लावलेला आहे इंदिरानगरला. आमच्या आई माताला असतील, रस्ते खराब आहे, खड्डे खराब आहे. प्रत्येक हिलटॉप हिलस्लोपचे आमच्या जागांवर अनधिकृत बांधकाम होतात, काही लोक त्यांना सपोर्ट करतात, मग पाडतात, गरिबांचं शोषण व्हायला लागलेलं आहे. तर असे असंख्य प्रश्न आहेत. कचरा, रस्ता, ड्रेनेज या गोष्टी व्यवस्थित नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. यासाठी मी या उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. मी नागरिकांना नक्कीच न्याय देईन. मला नागरिकांना कळकळून विनंती आहे की तुम्ही येत्या इलेक्शनला 15 तारखेला तुम्ही पंजासमोरील बटन दाबून मला भरघोस मतदान करून मला विजयी करा. मी तुम्हाला एकच शब्द सांगतो की पुणे महानगरपालिकामध्ये 165 नगरसेवक आहेत, त्यापैकी पहिल्या 5 नगरसेवकामध्ये माझं नाव असेल. हे नाव लक्षात राहावा, मोहन शंकर चव्हाण, प्रभाग क्रमांक
खरं तर प्रभाग क्रमांक 20 शंकर महाराज मठ बिबवेवाडी हा अत्यंत पुणे शहरातील महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. अत्यंत भाजपचे चारही नगरसेवक यापूर्वी भाजपचे नगरसेवक होते. काँग्रेसकडून मोहन चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली. तगडं आव्हान त्यांना असणार आहे. नवखे उमेदवार आहेत आणि पहिल्याच पहिल्याच खेपेमध्ये त्यांना राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह मिळालेलं आहे. काँग्रेस पक्षाकडून ते निवडणूक लढणार आहेत. अनेक त्यांना पुढे राजकीय वाटचालीसाठी Rational Times कडून त्यांना शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात. धन्यवाद.
एकच वादा.